मंडळी, मी कोकणी वेल्डर, तर तुम्ही माका ओळखतच असाल. तर आज आपलं म्हणजे कसा झाला, काम चालू केलंय तेव्हा मी होते मालवण. पण भार किती काढला असा बघा, म्हणजे कौलासकट आपला 3 फुटापर्यंत भार जाईल. आपला घराचं जे काम हा 55 बाय भार भार.
तर मंडळी, आपल्या दिवसाची सुरुवात होता ती हैसूनच होता. जय श्रीराम, जय हनुमान, पवनसुत रंजन वायुपुत्रम, जय श्रीराम. उडाला उडाला कपित उडाला, लंकेस जाऊन सीता शोध केला, नमस्कार माझा तया मोर.
तुम्ही माका ओळखतच असाल. तर आज आपलं म्हणजे कसा झाला, काम चालू केलंय तेव्हा मी होते मालवणात, मेस्त्रीचं काम चालू होता. म्हणजे कामाक मी गेले कामाक, त्याच्यानंतर वासे मारून झाले होते आणि रिपी मारूच्या कामाक मी गेले होते, पण तेव्हा भरपूर पाऊस पडा होता, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवूक नाही जास्त. पण आज मी आज कौला आमची चढवची होते म्हणजे छपराका, चार पाकी हा आमचा छप्पर. तर आज मी तुमका आजपासून मी आता आज संकष्टी हा, त्याच्यापासून मी आज व्हिडिओ चालू करतोय. म्हणजे आता म्हणजे व्हिडिओ आज स्टार्ट केलं आहे व्हिडिओ. तर आज तर तुमका पूर्ण माहिती मिळाल, चार पाकी तुमचा किंवा तुमच्या कोणत्या पाहुण्या सोयऱ्यांचा टाकत असाल छप्पर, त्याच्याबद्दल माहिती देणार आहे आणि त्याचा निसर्ग पण दाखवणार आहे. तर चला आता आपण जाऊया तिकडे, म्हणजे आपण छप्पर टाकतो ते गणपती.
तर मी आता येऊन पोचले कामावरती आणि कामावर येऊन पोचल्यानंतर आता पहिला आपला काम चालू झाला. आता मिस्त्री आता कौला लावचा काम चालू करतात. म्हणजे आम्ही एक वाशांची जी फिटिंग केली असा ती बघा कशी व्यवस्थित असा.
नमस्कार मंडळी, आज आमची तीन पक्की कौला चढवून झाली आहे तीन पक्क्याची. तर आता संध्याकाळ झाली आणि आता खाली मेस्त्री आपले आणि संकेत मेस्त्री, मक्या मेस्त्री आणि आपले मेन मेस्त्री कोनेल टाकतात.
पोकरबाव, तरळ्या रोड का साई पोकरबाव आणि हे आमच्या नाडणगावमध्येच मोडता. सो निसर्ग बघा मस्त की भारीच वाटता, एकदम खतरनाक. हे बघा सूर्य. भारीच वाटता एकदम पोकरबाव. हे आमच्या नाडणकाच मोडता, पण ह्यो हा ह्यो तरळा रोड हा. आज आमची दिवसभरात ही तीन पक्की झालेली असत.
आणि या एक पाटचा रावला असा, आता बघूया उद्या चढवचा आता. ते बघ आमचे हेडमास्टर. असा असा अडीच हा आडवा आणि असा आता उभा आता 5 इंच असा आपण आडा टाकलेला असा. आणि ह्यो वासो, आजो वासो दाखव. तो वाशाची जी गरबी हा, गरबी नाही म्हणजे भार भार 29 हा, म्हणजे आतली गरबी हा ती 26ची असा. हे 26 पर्यंत ठेवू शकतास तुम्ही. आणि भारती आता दाखवूया पण भार किती काढला असा बघा, म्हणजे कौला सकट आपला 3 फुटापर्यंत भार जाईल. होय, 3.25 फुटापर्यंत भार जायत कौला सकट. हे 3.25 फूट हा आपला म्हणतात पोटसरी. आणि ती काय मेसे येते, एका काय म्हणतात? हा, एका म्हणतात जीव पटली. ओके. तो विषय कसो असा, हय आम्ही आता भिंतीवर सरी असता ती टाकली नसा, कारण त्याचा विषय काय होता, ती 1.5 इंच आणि वासो मग 3 इंच, त्याच्यामुळे जी गॅप होता त्याच्यामुळे वटवाघूळ कबुतर येऊ शकतं. त्याच्यामुळे आमच्या मेस्त्रीने हो शोध लावले ना, या अशी खाच मारून ह्या बसवता, त्याच्यामुळे हे प्लॅस्टर इला ना की पॅक होऊन जाता घर. तसं आमच्या मिस्त्रीने आता 7-8 वर्षापूर्वी शोध लावलेलो असा आणि आमच्या विरात पण असा आम्ही पहिला काम केलेलं असा. तरी आम्ही काम पूर्ण झाल्यावर अशी व्हिडिओ बघत राहू आमची. धन्यवाद. चला आता उद्या भेटूया.
तरी मंडळी, हो रस्तो तुमच्या ओळखीचोच असा, तर तुम्ही ह्या गावातले किंवा आजूबाजूच्या गावातले असलात की माका नक्की कमेंट करून सांगा मी ह्या गावातलो आहे म्हणून.
तर नमस्कार मंडळी, मी आता येऊन पोचलोय कामावर आहे. आज कौला रवली आहे थोडीशी आज तिसऱ्या पाकाची, ती आता चढव घेतो आम्ही हो. तर चला आपण कामाक सुरुवात करूया आता. आणि हे बघा, हय कौला वर देवचा आता पहिला काम, मेन काम चालू झालेलं असा. बहुत हार्ड काम आहे, बहुत जोखीम भरा काम आहे. मंडळी, बारके जे तुकडे लावणार आहे कौलाची, त्याच्यावरती कटिंग चालू आहे बघा. आणि आमचो मेन कारागीर दीपक मेस्त्री. तर मंडळी, आता आपली 1000 कौला आहे वर घेतलेली आहेत आपण वर. आणि आता दीपक मेस्त्री वर जावचो.
आणि आता आमचा नाश्ता इला वडापाव. तुम्ही पण मंडळी येवा खाव.
तर मंडळी, आपला घर पूर्ण झाला असा आणि या घर असा 55 बाय आणि असा असा 30 फूट भार भार आणि हेका 3000 कौल लागला. तर आता ह्या बघा, दाखवतोय मी तुमका. आणि ह्या बघा, आमचा काम पूर्ण झालेला असा.
काम पूर्ण फिनिश होता. लास्टची टचअप हय चालू हा. आणि थोडेसे माळ्याका पण 5.5 फूट ठेवली हा मोराव्याची हाईट, कारण हय एक चिरो हो होतो आणखी, पण तो मालकाने लावल्यान नाही. त्याच्यामुळे विषय काय झालो, हय थोडीशी दूड झाली, दूड देवची लागली. ही बघा, हय एक चिरो हवं होतो अजून. या बघा, असा पूर्ण झाला आमचा छप्पर हा होता अजून. ह्या साईडचे कोणे पण लावचे आहेत. कोणे लावून झाले की लास्ट का ह्या 3-3 फूट बार काढला आम्ही. या कौला सकट 3.25 फुटा बार ह्या बघू शकतास. आणि चारही साईड पनेल लावून घेतलेले आहेत. आणि बघा, लास्ट फिनिशिंग देता. तीन पाक्याचे झालेले आहेत कोणे चढवून आणि ह्या चौथ्या पाकाचे कोणे चढवता मकरंद मेस्त्री. आणि ह्या ग्राइंडर चालवचा खरोखर खतरनाक काम असा. काल मेस्त्रींच्या पण जरा हाताक लागलो ग्राइंडर. एकदम खतरनाक काम असा ह्या ग्राइंडर चालवचा. म्हणजे कौल कापताना कसा ग्राइंडर व्यवस्थित धरूच लागता. थोडंसं काल हाताक लागलो मेस्त्रींच्या. आणि आता चाय लिहिली आणि काम पूर्ण झालेलं असा. आणि वरचे मकरंद मेस्त्री आणि हय लिहिली असा चाय मस्तपैकी. चला, चाय पिऊया. मंडळी, आता आपला काम पूर्ण होत इला आणि आता आपला घराचं जे काम हा 55 बाय भार भार 55 बाय 30 फूट हा, एका 3000 कौला लागली आहेत. आणि वाशे आणि रिपी किती लागले आहेत ते आता आपण मेस्त्रींका विचारूया. चला, मेस्त्रींची मुलाखत घेऊया. मंडळी, आपण मेस्त्रींची मुलाखत घेऊया. तर आपण आता 55 बाय 30 फुटाचा जा ह्या कौलारू घर बांधला, तेका 3000 तर कौला लागली, तर वाशे किती आणि रिपी किती लागली तेवढे सांगा फक्त.
वाशेक 55 लागले.
म्हणजे दीड तीन.
आणि रिपा 90.
हा, म्हणजे पावणा बाय पावणाची आपण रिप वापरतो ती 90 लागली आहे. आणि 1.5 बाय 3चो वासो आपण 16 किलोमध्ये वापरलो तो किती? 55 लागलो, 55 लागलो. असा आपला एवढा मटेरियल लागलेला असा कामाक. तरी धन्यवाद मिस्त्री.
ओके.
आणि हे बघा, हे दोन पत्रे आहेत, याच्या खाली एक हा, असे दोन पत्रे आहेत. हे लायनर पत्रे आहेत, हे आपण पार्टिशन का वापरतो. आणि हे जिंदाल कंपनीचे आहेत. पार्टिशन मारूचा आपला दाखवते खंय. आणि हे बघा, हय ते दोन पत्रे मारूचे आहेत, थोडासा पार्टिशन मारूचा लायनर पत्र्याचा त्या.
आणि तुमका सांगलं होते म्हणजे हे बघा फायबरचे पत्रे दिसूक पण छान दिसतात. फक्त त्यांका सपोर्ट जवळ लागता, 10 फुटाका 4 तरी सपोर्ट लागतात. वाटतात भारीच एक नंबर पत्रे ते फायबरचे आहेत. आता 5-6 वर्ष तरी झाले त्यांका, म्हणजे कंपनी आता ह्या होऊन. पहिले महाग होते, आता स्वस्त झाले आहेत, कारण ते वापरत नाही लोक. कारण विषय काय होता, सपोर्ट जास्त लागतात, त्याच्यामुळे खर्च वाढता त्या पत्र्याचो. तर तुमका वापरूचे असतील तर चांगले पत्रे आहेत, कारण गरमी विरमीक चांगले आहेत. आणि मेन म्हणजे पत्र्यांच्या आवाजाचो ताशासारखो आवाज येता पावसात, पण ह्यांचो आवाज येत नाही आणि गरमीक पण चांगले आहेत हे पत्रे. चला तर नमस्कार मंडळी, मी कोकणी वेल्डर. तर आजचो जो ब्लॉग व्हिडिओ बनवलो असा तो तुमका आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि विषय काय झालो, मी म्हणजे मालवणात गेले होते बहिणीकडे, त्याच्यामुळे काय मी पहिल्यापासून ह्या कामाक नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ मी काय पहिल्यापासून बनवले नाही. आणि आता लास्ट लास्ट का बनवलं आहे आणि मधीच इलंय रिपे मारूक तेव्हा पाऊस लागवतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ बनवूक गावलो नाही आपल्या का. तर आता मी ह्यो व्हिडिओ म्हणजे काय सामान कवला बिवला लागली तेवढा मी तुमका सांगलंय. तर तुमचा पण काम करूचा असला तर आमका नक्की सांगा. चला तर व्हिडिओ आता मी संपवतोय, कारण आमच्या कॅमेरा का मोबाईल का काय एवढी क्लिअरिटी नाही नंतर काळोखात. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा कोकणी वेल्डर चॅनल का. चला बाय, धन्यवाद. आणि मंडळी नू, ही खयच्या झाडाची फुलं ती तुम्ही सांगूची हत, माका काय माहीत नाही हत. तुमका माहीत असती ह्या फुलांचं नाव तर माका नक्की सांगा. भारी वाटतात फुलात, एक नंबर वाटता फुला. कसली फुला ती नक्की कमेंट करून सांगा तुम्ही माका. भारीच वाटतात बघा, एक नंबर वाटतात फुलं.